चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात उन्हाळा विशेष झटपट तयार होणारा नाश्ता, ते म्हणजे पौष्टिक अप्पे. वरून खुसखुशीत तर आतून मऊ लुसलुशीत तयार होतात. बनवायला देखील अतिशय सोपे आहेत. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला जास्त वेळ गॅसजवळ उभे न राहता तुम्ही अगदी झटपट हे बनवू शकता.
खमंग खुसखुशीत जाळीदार आप्पे बनवण्याकरिता मी या ठिकाणी सर्वात अगोदर घेतलेलं आहे 1 कप न चाळलेलं ज्वारीचं पीठ, जे तुम्ही घरगुती भाकरी बनवण्याकरिता
त्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला 1 कप ज्वारीचं पीठ लागणार आहे. ज्वारीचं पीठ मात्र आपल्याला नेहमी चाळूनच वापरायचं आहे. यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा किडनी स्टोनचा त्रास होत नाही. अर्धा कप बारीक रवा घेऊयात. रव्यामुळे हे अप्पे छान असे खुसखुशीत तयार होतात. लगेचच अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा घालूयात. अर्धा वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीच्या भाज्या देखील वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातली. उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाला छान असं रसरशीत थंडगार टरबूज खायला आवडतंच, पण हे टरबूज खाल्ल्यानंतर याची जी साल असते ना ती आपण नेहमीच फेकून देतो. पण तुम्हाला खरं सांगू का, टरबूजापेक्षा या टरबूजाच्या सालीमध्येच जास्त पौष्टिक घटक असतात जे आपल्या शरीराकरिता जास्तच फायदेशीर ठरतात. त्यामुळे मी या सालीचा आज वापर करणार आहे. याची जी हिरवी पाठ होती म्हणजे हिरवी साल होती ती काढून टाकली आहे. आता हा जो पांढरा मधला गाभा आहे तो छान असा किसणीने किसून घ्यायचा आहे. ही टरबूजाची साल खूपच पौष्टिक असते, तरी देखील तुम्हाला जर वापरायची नसेल तर याऐवजी तुम्ही किसलेली कैरी देखील या ठिकाणी वापरू शकता. आता ही किसून घेतलेली टरबूजाची साल देखील या मिश्रणांमध्येच टाकूयात. सोबतच काही सुके मसाले देखील घालूयात. त्यामध्ये सर्वप्रथम 1 चमचा लाल तिखट, लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टही वापरू शकता. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आता या मिश्रणाला थोडीशी आंबट टेस्ट येण्याकरिता यामध्ये घालणारे 1 कप ताजं ताक. जास्त आंबटही नाहीये, पण जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही याऐवजी थोडंसं दही आणि थोडंसं पाणी देखील वापरू शकता. पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस किंवा संपूर्ण पदार्थ व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. यामध्ये जरासुद्धा गुठळी राहू द्यायची नाहीये. हे मिश्रण मला जर असं घट्टसर वाटत होतं त्यामुळे मी आता यामध्ये थोडंसं पाणी देखील वापरणार आहे. पण जर तुमच्याकडे अजून थोडंसं ताक शिल्लक असेल तर तेच वापरलं तरी देखील चालणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, आपण नेहमी जसं अप्पे बनवण्याकरिता मिश्रण भिजवतो ना, अगदी सेम पद्धतीचं हे देखील आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. न जास्त सैलसर ठेवायचं न जास्त घट्टसर. तर साधारणतः बघा पाऊण कप मी या ठिकाणी पाणी वापरलंय, पण पाण्याचं प्रमाण ना थोडंफार कमी अधिक होऊ शकतं, कारण यामध्ये आपण रवा वापरलाय. काही रव्याला पाणी जास्त लागतं तर काहींना कमी. आता मिश्रण भिजून तयार झालं, यावर झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटे साईडला ठेवून देऊयात. लगेच या आप्प्यांसोबत खाण्याकरिता छान अशी चटकदार चटणी बनवूयात. त्याकरिता पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम होण्याकरिता ठेवलंय. यामध्ये 4 चमचे शेंगदाणे टाकू. हे शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत यांची साल तडकत नाही तोपर्यंत.
शेंगदाणे भाजून झाले, लगेच पाव वाटी सुकं पातळ आकारामध्ये कट करून घेतलेलं खोबरं घालूयात. याऐवजी तुम्ही ओलं नारळ घातलं तरी देखील चालणार आहे. याचसोबत 1 चमचा फुटाण्याचं डाळवंही घातलं. दोनही साहित्य छान असे खमंग खरपूस भाजून घेऊयात. आपल्या खोबऱ्याला हलकासा तांबूस रंग आला की दोनही साहित्य व्यवस्थित असे भाजले गेले आहेत असं समजायचं. लगेच घालूयात चवीनुसार हिरवी मिरची, साधारणतः 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेतले. हे सुद्धा हलकेसे भाजून घेऊयात, यामुळे यातील कच्चेपणा दूर होईल. संपूर्ण जिन्नस आपली भाजून झालेली आहेत. हे साहित्य छान असं हलकंसं थंड करून घ्यायचंय, कारण हे आपल्याला लगेचच मिक्सरला दळून घ्यायचंय. त्याकरिता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये हे थंड करून घेतलेलं संपूर्ण साहित्य घालूयात. सोबतच घालूयात थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, 7 ते 8 पुदिन्याची पाने, चवीनुसार मीठ आणि 1 ते 2 चमचे साखर. साखर चवीनुसार कमी अधिक करू शकता, साखरेऐवजी गूळही वापरू शकता. पाव वाटी दही घातलंय. दह्याऐवजी थोडीशी कैरी घातली तरी देखील चालणार आहे. यामुळे देखील चटणीला टेस्ट मस्त येते. गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचंय आणि लगेचच हे साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आपली चटपटीत चवीची या ठिकाणी चटणी देखील तयार झाली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात आणि लगेचच चटणीच्या फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता सेम पॅनमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरे, 1 चमचा उडीद डाळ, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा पांढरे तीळ, चिमूटभर हिंग घातला. चुरचुरीत फोडणी लगेच या चटणीवर घालायची. एकदम चटपटीत चवीची ही चटणी तयार होते. थालीपीठांसोबत देखील सर्व करू शकता. एवढ्या वेळात आपलं हे मिश्रण देखील अगदी व्यवस्थितरित्या भिजलं गेलं आहे. यामध्ये भाज्या वापरलेल्या असल्यामुळे जर असं याला पाणी सुटल्यासारखं झालंय. पुन्हा एकदा हे मी छान असं फेटून घेतलं, ज्यामुळे यामध्ये हलकीशी फर्मेंटेशनची प्रोसेस झाली. यामुळे अप्पे छान असे जाळीदार होतात. पण आणखी छान अशी जाळी पडण्याकरिता यामध्ये फक्त चिमूटभर मी खाण्याचा सोडा घातलाय. सोडा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पटापट मिश्रण ढवळून घेतलं. लगेच अप्पे बनवायला घेऊयात. त्याकरिता अप्पे पात्र छान असं मध्यम गरम करून घेतलंय. यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊयात, ज्यामुळे आपले अप्पे अप्पे पात्राला चिकटणार नाहीत. लगेच यामध्ये मिश्रण घालायचंय. मिश्रण घालताना कडेच्या पात्रांमध्ये पहिले आणि नंतर सर्वात शेवटी मध्यभागी घालायचं, कारण मध्यभागी गॅसची फ्लेम ही फुल लागत असते. तर या वेळेला आपले मध्यभागचेच अप्पे पटकन शिजू शकता, ते डार्क रंगावरही शिजले जाऊ शकता. लगेच यावर झाकण ठेवायचे आणि फक्त 10 ते 12 मिनिटांकरिता वाफ काढून घ्यायची. मस्त असे आपले हे आप्पे फुलले गेले आहेत. लगेच पलटवून दुसऱ्या साईडने देखील खरपूस असे भाजून घेऊयात. मस्त असे वरून खरपूस तर आतून मऊ लुसलुशीत जाळीदार हे आप्पे तयार होतात. उन्हाळ्याकरिता अतिशय पौष्टिक आणि झटपट तयार होणारा नाश्ता आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनकरिता देखील नक्की देऊ शकता. हे आप्पे पलटवल्यानंतर पुन्हा एकदा फक्त 5 मिनिटांकरिता यावर झाकण ठेवायचे आणि वाफ काढून घ्यायची. यामुळे दुसऱ्या साईडने देखील आपले आप्पे छान असे खमंग भाजले जातील. आपले आप्पे या ठिकाणी तयार झालेले आहेत. छान असे गरमागरम सर्व करूयात.
चटपटीत चटणीसोबत. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.